सासूबाईंना माझ्या त्यांच्या पोरांनी नवीन मोबाईल घेऊन दिला होता स्क्रीन टचचा. काय शायनिंग मारायला लागल्यात. मोबाईल आणल्या आणल्या पहिला मला व्हिडिओ कॉल केला या. हाय का आता? माझ्याकडे मोबाईल नाही बाई तवा. हा बरं, व्हिडिओ कॉल केलाय तर केलाय, आणि मला काय म्हणतात, पाया पड माझ्या. आता तुम्ही किती लांब आणि मी जर इथून पाया पडले तर मोबाईलच्या पाया पडल्या की नाही होत वय. काहीतरी बया, माणसाला एवढी पाया पडून घेण्याची हवस म्हणावी. मी काय विचार केला, कुठं वाडीला वांग लावत बसायचं या, आपण पाया पडण्याने काय कमी बापाचं होणार आहे का? पडून टाकावं पाया. मग मी काय म्हणलं त्यांना की तुमचा मोबाईल पायाखाली घ्या, म्हणजे मला व्यवस्थित पाया पडता येईल. मग सासूबाईंनी मोबाईल खाली ठेवला आणि मोबाईल वरती उभ्या राहिल्यात. कडकडा मोबाईल फुटला. काय व्हायचंय वय तवा. आता त्याच्यामध्ये माझा काय दोष आहे का? नाही. पण त्या म्हणत्यात हिचाच दोष आहे, म्हणजे माझा. हाय का आता? म्हणजे घरामध्ये काही चुकी झाली ना तर त्या चुकीचं खापार माझ्या डोक्यावरती फोडत्यात ही लोक. असल्या हरक्यांच्या नादाला लागत बसायचं या.